अंबरनाथ तालुक्यातील मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या माध्यमातून उच्च वीज वाहक तारा आणि टॉवर टाकण्याचे काम पूर्ण झालेले आहे. यामधून उच्च वीज प्रवाह सुरू देखील झालेला आहे. ऊर्जा मंत्रालयाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या या उपक्रमात मुंबई महानगर प्रदेशाला तब्बल दोन हजार मेगावॅट अतिरिक्त वीज यामुळे मिळणार आहे. विशेष उल्लेखनीय म्हणजे या प्रकल्पाकरिता ज्या शेतकऱ्यांच्या जमीन वापरण्यात आल्या आहेत त्यांचे भूसंपादन न करता त्या शेतकऱ्यांच्या नावावरती राहणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांना समाधानकारक मोबदला मिळालेला असून तारांच्या खाली शेती, भाजीपाला लागवड, कुक्कुटपालन, शेळीपालन, गोपालन असे व्यवसाय देखील करता येणार आहेत.
नमस्कार, माझं नाव शारदा शंकर टेंबे. आम्ही शेतकरी आहेत आणि आमच्या शेतामध्ये दोन टावर गेलेले आहेत. त्या टावरच्या लाईनचा काय आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, काही त्रास नाही आहे. आम्ही शेती म्हणजे त्याच्या खाली शेती व्यवस्थित करू शकतो आत्ता पण. आणि आमच्या रोशनदादांनी व्यवस्थित आम्हाला सगळं समजावून सांगितलं, वेळोवेळी सगळा मोबदला वेळोवेळी दिला, काही त्रा त्रास नाही झाला आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आला. कधी काही त्यांनी कशात अडथळा आणला नाही. आम्ही पण त्यांना काही कधी अडीअडचण कशातच आणली नाही. त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही केलं, आम्ही सांगितलं त्या त्यांनी सगळं सगळं व्यवस्थित केलं.
माझं नाव कचरू गोपाळ भाग्यवंत, मी आंबेगावचा रहिवासी. आमच्या गावातून मुंबई ऊर्जा मार्ग ही कंपनीची टावर लाईन जात गेली आहे आणि ह्या प्रकल्पाचा शासनाने योग्य तो मोबदला सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे. शिवाय ह्या लाईनमुळे बाधित झालेल्या जागेचा म्हणजेच टावर लाईनखाली येणार येणाऱ्या जमिनीचा मोबदलासुद्धा शासनाने योग्य त्या प्रकारे दिलेला आहे. शिवाय जमिनीखालील झालेला जमिनीचं नुकसान, श शेतजमिनीचं नुकसान त्याचासुद्धा मोबदला योग्य त्या प्रमाणात दिलेला आहे. बाधित झालेल्या जमिनीच्या खाली शेतजमीनसुद्धा योग्य प्रकारे आम्हाला लावता येते, योग्य प्रकारे वापरता येते, काही कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. शिवाय सातबाऱ्यावरती जे काही शासनाचे अधिकार आहेत ते सुद्धा शासनाने त्याच्यावर आधिपत्य दाखवलेलं नाही. आमच्या जमिनीमध्ये भात, सरासरी भात हे पीक लावलं जातं. लाईनखाली जमीन लावलेली आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. शिवाय झालेला जो नुकसान आहे त्याचासुद्धा योग्य त्या प्रकारे मोबदला आम्हाला मिळालेला आहे आणि दिलेला आहे. शिवाय त्या जे ट ऊर्जा मार्ग कंपनीचे जे लोक होते, अधिकारी होते, म्हणजेच दीप दीपेन सर, शिवाय राजेंद्र उपरे सर, या लोकांनी आम्हाला योग्य तो मार्गदर्शन देऊन योग्य ते सहकार्य करून आम्ही जमीन शेत शेतकऱ्यांनीसुद्धा त्यांना योग्य तो मार्गदर्शन करून सहकार्य करून व्यवस्थित सुरळीत चाललेलं आहे. टावरची हाईट आम्ही त्यांना विचारले तर काहीतरी त्यांनी आम्हाला सांगितलं अठ्ठावीस मीटर काहीतरी टावरची हाईट अशी आहे. दुसऱ्या शेतकऱ्यांचं सुद्धा काही नाही, आम्ही सगळे एकत्र असतो, एकत्र बसतो, एकत्र विचाराने काम करतो, म्हणून त्यांचं काही कोणाचा अजूनपर्यंत तरी काही प्रॉब्लेम नाही.
अ, माझे नाव समीर पांडुरंग पारधी, अ, गाव कोंडप, अ, तर्फे तळोजे. अ, येथील अ, माझी जमिनी अ, जमीन अ, केबल बाधित आहे, अ, टावर केबल बाधित आहे आणि योग्य प्रकारे अ, कंपनीच्या माणसांनी कॉपरेट केले आणि योग्य प्र अ, प्रकारे मोबदला दिला. त्याच्याखाली आम्ही अ, भात लागवड करतो किंवा अ, फळभाज्या लावतो आणि टावर गेले याचा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आणि ते माणसांनी ज कंपनीच्या माणसांनी योग्य प्रकारे कॉर्पोरेट केलं आम्हाला. अ, त्यासाठी त्यांनी अ, अ, योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं आणि समजावून सांगितलं आणि योग्य ते योग्य ते मो मोबदला दिला. अ, जमिनीतनं जरी अ, टावर गेला किंवा तारा गेला तरी आम्हाला शेती करायला काहीच प्रॉब्लेम नाही. अ, किंवा जो जरी तारा जरी गेले किंवा टावर जरी गेलेला असला तरी अ, सातबाऱ्यावर त्यांचा शिक्का किंवा त्यांच्या नावावर जमीन वगैरे झाले नाही, ती आमची आमच्याच नावावर आहे. समजावून सगळ्या गोष्टी सांगून अ, चांगल्या प्रकारे मोबदला दिला आणि त्यात आम्ही शेतकरी, आमचा सगळा कुटुंब समाधानी आहे.
हं, माझं गाव अं, चौरे. मी हरिभाऊ मालू शेलार, चौरे गावचा रहिवासी असून शेतकरी आहे. आणि माझ्या जाग्यात माझ्या सर्वे नंबरमध्ये एक आपल्या कंपनीचं टावर उभा करण्याचा ते हे केला, तर सगळे लोक माझ्याकडे आले, कंपनीचे लोक. मी स्वखुशीने मी काही विरोध न करता मी टावर उभा राहण्यासाठी मी संमती दिली. आणि माझी झाडं आहेत, उत्पन्नाची झाडं आहेत, आंबा वगैरे, अ, जांभळूची झाडं आहेत, त्याच्या तारेखाली भरपूर झाडं आहेत, माझा झाडोरा भरपूर आहे. असं मी विचारला, चालू झाली असं समजलं मला, तर ते चालू केलेले लाईन ते आपल्याला काय समजतच नाही, आवाज नाहीत, काय नाही काय नाही, तर त्रास कसा होणार आहे त्याच्यापासून? काहीच नाही त्रास होणार, काही नाही, इजा कशालाच झाली नाही, जनावराला, माणसाला, कोणालाही इजा झाली नाही. आपल्याला ड्युटी वेळोवेळी मिळायला लागला आणि पाहिजे त्यावेळी भेटले तर आपण काय बोलणार? हा, सहकार्य खूप केला सगळ्यांनी, तुमच्या लोकांनी, कंपनीच्या लोकांनी. आम्ही ते बोलणं होतंच आमचं का बाबा आपला याच्यापासून काय आपल्याला त्रास नाही शेतकऱ्यांना, तर आपण काय बोलणार असा. आपण जागा दिली नाही, आपण जर विरोध केला तर पुढचं कसं काय उचलणार पावलं, असं पण आहे ना असं.
माझं नाव शंकर बालू टेंबे, नावगाव वापसाई, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. आमच्या जागेत दोन टावर बसलेले आहेत. त्याचा म्हणजे मोबदला आम्हाला व्यवस्थित भेटलेले आहे. म्हणजे झाडं पण तुटलेले आहेत, बांबूचा पण मोबदला भेटलेला आहे आणि त्याच्याखाली आम्ही व्यवस्थित शेती पण चालू आहे आमची. त्याच्यापासून आम्हाला काही तकलीफ काहीच नाही. एक सातबारा कंपनीचा काही शिक्का नाही, जमीन माझ्याच नावावर आहे शंकर बालू टेंबेच्या. आणि कंपनीचा काहीच आहे म्हणजे त्याच्यावर सातबाऱ्यावर काही शिक्का बिक्का काही मारलेलाच नाही ते, म्हणजे त्यानुसार ते आम्हाला मोबदला दिलेले, फक्त आमच्या शब्दावर किंवा आमच्या म्हणजे सातबाऱ्याच्या नुसार ते दिलेले पैसा. आम्ही त्याच्या खालून तिथंच शेती करतो, आम्हाला तसं काही तकलीफ काहीच नाही, काही आवाज येत नाही, काय नाही, काहीच नाही येत नाही. आणि आम्हाला तसं रोशन ठाकरेंनी पण आम्हाला सहकार्य केले, व्यवस्थित सहकार्य केले. आम्ही पण त्यांना सहकार्य केले, आम्ही त्यांना कधी अडवले पण नाही आणि त्याही पण आम्हाला कधीच अडवले नाही. म्हणजे आम्हाला जसा दिला मोबदला त्याचप्रमाणे आम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला पण सांगितलं, तेच सांगितलं, म्हणजे त्याच्यामुळे तेही पण आमच्यावर विश्वास ठेवून ते काम केलं ते.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.